नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे फुलगोबीपासून gobi manchurian, जे की खायला एकदम कुरकुरीत असे बनवून तयार होतात. गोबी फ्राय केल्यानंतर तो सॉगी किंवा मऊ पडू नये यासाठी काय करावं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला फुलगोबी फ्राय करून घेऊयात. तर इथे मी एक अख्खा फुलगोबी घेतला आहे. वजनामध्ये साधारणतः अर्धा किलो इतका आहे. तर आता याचा मधला भाग काढून याचे सुरीच्या साहाय्याने तुकडे करून घेऊयात किंवा हाताने सुद्धा याचे तुकडे होतात. फ्लॉवर कट करून झाला की पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यात जर काही किडे वगैरे असतील तर त्यासाठी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा साध्या पाण्याने धुवून बाजूला ठेवून दिला आहे. तर तोपर्यंत पुढची प्रोसेस करूयात. त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतला आहे. पाहिजे तर तुम्ही उभा कांदा सुद्धा चिरू शकता. त्याचबरोबर कांद्याची पात सुद्धा एकदम बारीक अशी चिरून घेतली आहे. त्यानंतर इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या होत्या, त्यासुद्धा जमेल तेवढ्या बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. तर चिरलेल्या भाज्या बाजूला ठेवून एक मिश्रण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये अर्धा कप मैदा घेतला आहे. त्याचबरोबर अर्धा कप कॉर्नफ्लॉवर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा मीठ आणि शेवटी एक चमचा लाल तिखट घातला आहे. तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तर तुम्ही काश्मीरी लाल मिर्च पावडरसुद्धा घालू शकता. सुरुवातीला कोरडं मिक्स करून यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एक मिश्रण तयार करून घेणार आहोत. खूप जास्त घट्टसर किंवा एकदम सैलसर असं मिश्रण तयार नाही करणार आहोत. जर एकदम घट्टसर मिश्रण असेल तर कोटिंग चांगलं बनत नाही. यामुळे मध्यम स्वरूपाची कन्सिस्टन्सी असणारं मिश्रण तयार करून घेणार आहोत. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता जी एकदम परफेक्ट आहे. तर आता यामध्ये आपण जो फ्लॉवर चिरून स्वच्छ धुवून बाजूला ठेवला होता तो यामध्ये सगळा घातला आहे. फुलगोबी तयार केलेल्या मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं कोटिंग तयार झालेलं आहे. तर याला डीप फ्राय करून घेऊयात. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल थोडंसं तापलं की एक एक फुलगोबी तेलामध्ये सोडून देऊयात. जेवढे बसतील तेवढेच गोबी तेलामध्ये सोडून मध्यम आचेवर फ्राय करून घेणार आहोत. तर आता गोबीचं मंचूरियन सॉगी किंवा मऊ पडू नये यासाठी आपण याला डबल फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी हलकासा सोनेरी रंग आला की साधारणतः दोन ते तीन मिनिटांनी फ्राय करून बाजूला काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने सगळे गोबी फ्राय करून घ्यायचे आहेत आणि मग नंतर याचा मंचूरियन सॉस तयार करून घेणार आहोत. कारण बऱ्याचदा काय होतं की गोबी फ्राय करून ठेवला की सॉस तयार होईपर्यंत फ्राय केलेला गोबी हा सॉगी किंवा मऊ पडतो आणि मग पाहिजे त्याप्रमाणे खाताना याचा क्रंचीनेस जाणवत नाही. यासाठी डबल फ्राय करून घेणार आहोत.
तर गोबी फ्राय करून झालेला आहे. आता याचा सॉस तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक कढई घेतली आहे. आता चायनीज बनवण्यासाठी चायनीज वॉक वापरला जातो, पण आपण घरात जी नॉर्मल कढई असते तीच वापरणार आहोत. तर कढईमध्ये साधारणतः दोन मोठे चमचे तेल घातलं आहे. आता यामध्ये आपण जो कांदा बारीक असा चिरून घेतला होता तो घालायचा आहे. साधारणतः हाय फ्लेमवर एक मिनिटभर परतून घेतला की लगेच यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण घालायचा आहे. त्याचबरोबर एक इंच आलं बारीक असं चिरून घेतलं होतं ते घालायचं आहे आणि एक चमचाभर कोथिंबीरीच्या काड्या बारीक अशा चिरून घेतल्या होत्या त्या घालायच्या आहेत. याने खूप मस्त चव येते मंचुरियनला. आता हे सगळं अर्धा मिनिट हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ परतलं की लगेच यामध्ये दोन चमचे पातीचा पांढरा कांदा घातला आहे. त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या बारीक अशा चिरून घातल्या आहेत. त्यानंतर एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट घातली आहे. मिरचीची पेस्टऐवजी तुम्ही ग्रीन चिली सॉससुद्धा वापरू शकता. सगळं एक मिनिटभर परतून झालं की यामध्ये सॉस घालणार आहोत. तर सुरुवातीला दोन मोठे चमचे सोया सॉस, एक चमचा टोमॅटो सॉस आणि शेवटी एक मोठा चमचा रेड चिली सॉस घालून फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी वाटीभर पाणी घातलं आहे. पाणी घातलं की याला फक्त एक उकळी आणायची आहे. तोपर्यंत कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून घेऊयात. त्यासाठी एका वाटीमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि अर्धी वाटी पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याची कन्सिस्टन्सी एकदम पाण्यासारखी ठेवायची आहे. तर दुसरीकडे मंचुरियन सॉसला उकळी आली की अर्धा चमचा मीठ घातलं. सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे सांभाळून मीठ घालायचं आहे. मिक्स करून घेतलं की तयार केलेली कॉर्नफ्लॉवरची स्लरी यामध्ये घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर लो फ्लेमवर मिश्रणाला एक उकळी आणायची आहे. तर दुसऱ्या बाजूला मी अगोदरच तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर जे गोबी अर्धवट फ्राय करून घेतले होते ते परत एकदा हाय फ्लेमवर दोन ते तीन मिनटं फ्राय करून लगेच गरम सॉसमध्ये घालायचे. तर एका बाजूला सॉस आणि दुसऱ्या बाजूला गोबी डबल फ्राय करून घ्यायचा आहे. तर ही जी प्रोसेस आहे ती थोडी काळजीपूर्वक आणि फास्ट करावी लागते, तरच तुमचे gobi manchurian एकदम परफेक्ट बाहेर जसं मिळतं अगदी तसंच बनवून तयार होतं. तर फ्राय केलेला गोबी यामध्ये घातला की शेवटी बारीक चिरलेली कांद्याची पात आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सगळं एकजीव करून लगेच गॅस बंद केला आहे. तर तयार गोबीचं मंचूरियन हे गरमागरम सर्व करू शकता. तर एकदा बनवून बघा, खूप मस्त बनतात, तुम्ही परत बाहेरून मागवणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.